Hello friends and students, welcome back to Spotlight Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा आपला टॉपिक आहे kriyapada. या kriyapadामध्ये क्रिया काय असते आणि हे पद काय असतं, या पदाचा क्रिया क्रियेशी नेमका अर्थ काय आहे आणि या क्रियेमध्ये धातू काय असतो आणि या धातूला धातू साधित बनण्यासाठी काय करावं लागतं किंवा त्याच्यामध्ये काय मिळवावं लागतं आणि कृदंत ही कन्सेप्ट काय आहे, या धातू साधितापासून kriyapadापर्यंतचा प्रवास हा आज आपण पाहणार आहोत. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, कारण ते जे छोटे छोटे पॉईंट्स आहेत हे खूप महत्त्वाचे आहेत, परीक्षेमध्ये विचारून झालेले आहेत. आणि हो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करू. हे kriyapada काय आहे याच्या टायटलवरूनच आपण याची थोडीशी माहिती घेऊया. kriyapadमध्ये याची जर आपण फोड केली तर यामध्ये क्रिया आणि पद असे दोन शब्द पाहायला मिळतात. क्रिया काय असते? आपण जी कोणती ॲक्टिव्हिटी करत असतो, जे कोणते कार्य करत असतो ते असतं आपली क्रिया. ओके, जसं की खाणे, पिणे, रडणे, झोपणे, हसणे, खेळणे, ह्या साऱ्या काय आहेत आपल्या क्रिया आहेत. ओके, मग हे पद काय आहे? तर हे पद आहे शब्द. या पदाला म्हणतात शब्द. पद म्हणजेच शब्द. मग असे क्रिया दाखविणारे शब्द असणार आहेत, ॲक्टिव्हिटी दाखवणारे काय असणार आहेत, शब्द असणार आहेत. ओके, म्हणजेच क्रिया दाखविणारे जे पद आहे ते शब्द आहे, ते काय आहेत, kriyapada आहेत. ओके, kriyapadाची एक व्याख्या आहे आणि त्या kriyapadाच्या व्याख्येवरून त्याचे वैशिष्ट्ये बाहेर पडतात. तर हे वैशिष्ट्ये आपल्याला परीक्षेमध्ये विचारून झालेली आहेत. एकच व्याख्या आहे, पण त्या एका वाक एका व्याख्येवरून त्याची किती वैशिष्ट्ये तयार होऊ शकतात, शब्दांची फेरफार कशी होऊ शकते ही आपल्याला ह्या वैशिष्ट्यातून पाहायला मिळते. आणि तुम्हाला हे नक्की समजून यायला मदत होईल की एका व्याख्येमधून आपल्याला शब्द कसे बाहेर काढायचे किंवा समानार्थी शब्द कसे हे जुळवून घेतले जातात आणि एक वै वैशिष्ट्ये तयार केली जातात. kriyapada आहे, याची kriyapadाची नेमकी व्याख्या काय सांगते तर बघा, व्याख्या आहे की वाक्यातील क्रिया दाखविणारा शब्द किंवा वाक्यातील क्रिया दाखविणारा आणि वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजेच kriyapada होय. ओके, तर kriyapada म्हणजे नेमकं काय, तर वाक्यामध्ये क्रिया दाखविणारा शब्द असणार आहे आणि तोच क्रिया दाखविणारा शब्द वाक्याला अर्थपूर्ण करणार आहे. मग असा शब्द जेव्हा क्रियाही दाखवतो आणि वाक्याचा अर्थ पूर्ण करतो तो असतो एक क्रियावाचक शब्द, त्याला म्हणायचं kriyapada. Okay, आता याच व्याख्येवरून चार ते पाच वैशिष्ट्ये निघतात. ती कशी समानार्थी शब्द असतात पण परीक्षेमध्ये ती गोंधळात टाकण्यासाठी विचारली जातात, हे तुमच्या लक्षात येईल. तर बघा, तर ही वैशिष्ट्ये परीक्षेमध्ये विचारून झालेली आहेत याच सिक्वेन्समध्ये. ओके, आणि यामध्ये तुम्हाला विचारण्यात आलेलं होतं की या या वैशि क्रियापदाच्या या वैशिष्ट्यांपैकी कोणती योग्य आणि कोणती अयोग्य आहे तसे ग्रुपमध्ये वन टू थ्री फोरमध्ये विचारण्यात आलेलं होतं. तर बघा, क्रियापदाची वैशिष्ट्य नंबर एक सांगतं की हा क्रियावाचक मूळ शब्द आहे. हो, यस. तर क्रिया करणारा कोणताही शब्द आहे जो मूळ शब्द आहे, मग तो मूळ शब्दाला साधित, त्या मूळ शब्दाला प्रत्यय जोडून तो शब्द काय होत असतो, साधित होत असतो. पण जो क्रिया करणारा आहे तो काय असतो, मूळ शब्द असतो, मुख्य शब्द असतो. वैशिष्ट्य क्रमांक दोन सांगतं की क्रियापद ही एक विकारी शब्द जाती आहे. वि विकार काय असतो, विकार हा शब्दाला जोडून त्याच्या त्याच्यामध्ये बदल करत असतो. मग हा बदल कशा पद्धतीनं होणार, तर त्या शब्दाला लिंग, वचन, विभक्तीनुसार जेव्हा त्या क्रियेश क्रियेच्या शब्दाचा बदल होत असतो तेव्हा ती एक विकारी शब्दजात होत असते. मग क्रियापद हे सुद्धा काय आहे, एक विकारी शब्द जाती आहे. शब्दांच्या किती जाती आहेत ते तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. ओके, कारण ते बेसिक पॉईंट आहे आणि या अगोदरच्या व्हिडिओजमध्ये हा पॉईंट आपला क्लिअर झालेला आहे. बघा, हा काय म्हणतो सरळ सरळ की विकारी शब्द आहे म्हणजे असा क्रिया दाखविणारा शब्द काय असतो, जो की लिंग, वचन, विभक्तीनुसार तो बदलत असतो. ओके, मग वैशिष्ट्य क्रमांक तीन काय सांगतं की क्रियापद हा वाक्यातील क्रिया दाखवतो. काय करतो क्रियापद शब्द काय करतो की वाक्यातील क्रिया दाखवत असतो. बरोबर आहे. क्रियापद आहे जो की क्रिया काय करत आहे, ॲक्शन दाखवत आहे. कोणत्याही प्रकारची ॲक्शन ही काय करत आहे, क्रिया काय आहे, दाखवत आहे. कोणता शब्द, क्रियावाचक शब्द. तर हो, हे सुद्धा वैशिष्ट्य आहे. मग वैशिष्ट्य क्रमांक चार सांगतं की वाक्य पूर्ण होते कशाने, तर क्रियापदाने. तो क्रिया दाखविणारा जो क्रियावाचक शब्द आहे त्या क्रियावाचक शब्दाने काय होत असते, ते वाक्य पूर्ण होत असते. तसेच वैशिष्ट्य क्रमांक पाचवं सांगतं की अर्थ पूर्ण होतो. क्रियापदाने, क्रियावाचक शब्दाने त्या वाक्याचा अर्थ पूर्ण होतो. ओके, बघा हेच एक व्याख्या आहे. त्या व्याख्येला किती फोड करून त्याचे पाच मध्ये वैशिष्ट्ये डिवाइड केलेली आहेत. ही पाचही वैशिष्ट्ये परीक्षेमध्ये विचारून विचारून झालेली आहेत आणि ही खूप महत्त्वाची आहे. ओके, म्हणजेच पहा, असा क्रियावाचक शब्द आहे जो की मूळ आहे, मूळ शब्द आहे, पण तो मूळ शब्द क्रिया दाखविणारा शब्द काय आहे, विकारी आहे. विकारी आहे म्हणजे काय, त्याच्यामध्ये बदल होणार. कशाचा बदल होणार, कशानुसार बदल होणार, तर तो क्रिया दाखविणारा शब्द हा लिंग, वचन, विभक्तीनुसार त्याच्यामध्ये बदल होत राहणार. ओके, मग जो असा क्रियावाचक शब्द आहे ऑब्व्हियसली ते काय करणार आहे, क्रिया दाखविणार आहे वाक्यामध्ये. मग जो क्रियावाचक शब्द आहे तो वाक्य पूर्ण करणार आहे. ओके, वाक्य पूर्ण करत आहे क्रियावाचक शब्द, त्याच्याशिवाय क्रियावाचक शब्दाशिवाय वाक्य पूर्ण होऊ शकत नाही. ओके, तसेच अर्थ पूर्ण करते, मग जेथे वाक्य पूर्ण करते तर त्या वाक्याचा अर्थ पूर्ण करण्याचं काम हे कोण करत असतं, हा क्रियावाचक शब्द करत असतो, म्हणजेच क्रियापद. ओके, क्रियापदाची अशी पाच वैशिष्ट्ये होती जी व्याख्येवरून बाहेर काढली होती आणि परीक्षेत विचारण्यात आलेली आहेत. ओके, आता उदाहरण पाहू की हे नेमके हे जे वैशिष्ट्य आहे ते वैशिष्ट्य या उदाहरणामध्ये कशा पद्धतीनं आपण ओळखू शकतो. तर बघा, मी पुस्तक वाचते, प्रिया गाणे गाते. तर या ठिकाणी बघा क्रियावाचक मूळ शब्द आहे, तर हा क्रियावाचक मूळ शब्द वाचण्याची क्रिया आहे आणि गाण्याची क्रिया आहे, म्हणजेच काय, वाच आणि गाणे हे काय आहे, तर हे एक गात, सॉरी वाच आणि गात हे काय आहेत, मूळ शब्द आहेत क्रिया दाखवण्याचे. ओके, मग हे एक विकारी शब्द आहेत. कशावरून विकारी शब्द आहेत ते तर त्याचा लिंगवचन विभक्तीनुसार बदल होतो. तर बघा, मी वाच होईल का, तर नाही, त्याच्यामध्ये बदल झाला, तर मी वाचते, मी हे एकवचनी आहे त्याच्यामुळे वाचते हे सुद्धा काय एकवचनी आहे. आहे जे कर्त्याचं लिंगवचन असतं त्या लिंगवचन विभक्तीनुसार त्या क्रियेचं सुद्धा काय होत असतं, सॉरी जे कर्ता आहे, जो कर्म असतो, जे वाक्यामध्ये कर्ता कर्म याच्यानुसार काय होत असतं, त्या क्रियेचं लिंगवचन विभक्ती बदलत असतं. ओके, तसंच बघा दुसरं बघा, प्रिया गाणे गाते, तर असाच कर्ता आहे त्या कर्त्याच्यावरून गाणे गातो असं होईल का, प्रिया गाणे गातो, तर नाही, कारण प्रिया हे स्त्रीलिंगी आहे आणि स्त्रीलिंगी रूपाला अनुसरून त्या क्रियेनं त्याचं लिंग परिवर्तन केलेलं आहे, म्हणजे लिंगामध्ये बदल झालेला आहे, म्हणजेच प्रिया गाणे गाते. आता या ठिकाणी बघा की वाक्यातील क्रिया दाखवते, तर हो, वाचण्याची आणि गाण्याची ही दोन क्रिया आहेत यामध्ये की दाखवत आहे. वाक्य पूर्ण करते आणि अर्थ पूर्ण करते. तर या ठिकाणी बघा दोन वाचते आणि गाते हे दोन क्रियाचे शब्द आपण काय केले, बाजूला ठेवले. बाजूला केले म्हणजे लपवून ठेवले थोडक्यात. ओके, फक्त मी आणि पुस्तक, प्रिया आणि गाणे जर एवढेच दोन शब्द ठेवले तर या वाक्याला वाक्य पूर्ण होईल का, तर नाही होणार. त्याच्यासाठी क्रियावाचक शब्द लागणार आहे. प्लस या दो दोन्ही शब्दांवरून यांचा अर्थ पूर्ण होणार आहे का, तर नाही. म्हणजेच हा क्रियावाचक शब्द काय करत आहे वाक्यामध्ये, ते वाक्य पूर्ण पण करत आहे आणि वाक्याचा अर्थ पूर्ण करत आहे. ओके, कळालं? हे झाले kriyapadाची ही वैशिष्ट्ये होती आणि या kriyapadाच्या वैशिष्ट्यावरून आपण ह्या उदाहरणांना समजून घेण्याचा प्रयत्न केला. ओके, I hope तुम्हाला हे पॉईंट्स क्लिअर झाले असतील, समजलं असेल. तरीही यामध्ये काही समजलं नसेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करून सांगू शकता. पॉईंट आहे की धातू आहे आणि त्याला धातू साधिते बनायचं आहे आणि या धातू साधितेपासून kriyapada कसं बनतं हा प्रवास आता आपण पाहणार आहोत. ओके, मग ह्या कन्सेप्ट नेमक्या काय शिकवतात आपल्याला, तर यामधून आपल्याला एक पॉईंट शिकायला मिळतो. तो कसा की आपली संगत गुण कसा आहे, म्हणजेच आपले मित्र आपल्याला कसे असतात. जसे की मित्र चांगला असेल तर आपणही त्याचे चांगले गुण घेतो, मित्र वाईट मित्रमैत्रिणी वाईट असतील तर आपणही त्यांच्याकडून मित्रमैत्रिणीकडून वाईट गुण घेत असतो. म्हणजे या पॉईंटमधून शेवटी तुम्हाला असं कळून येईल की संगत गुण किती महत्त्वाचा असतो आपल्याला पूर्ण किंवा अपूर्ण करण्यासाठी. ओके, हा पॉईंट तुम्ही नक्की लक्षात ठेवा, कारण नेमका हा संगत गुण आपल्याला काय शिकवतो तर हे आपल्याला या पॉईंटवरून शिकायला मिळणार आहे. तर बघा नेमकं काय आहे, तर धातू हे काय असतं नेमकं, तर बघा kriyapadातील प्रत्ययरहित मूळ शब्दाला धातू असं म्हणतात. मग kriyapada आहे जो की क्रिया दाखवित आहे, मग क्रिया दाखवणारा असा शब्द आहे जो की प्रत्ययरहित आहे, म्हणजे त्याला कसल्याही प्रकारचा प्रत्यय नाही आहे आणि तो स्वतः काय आहे, एक मूळ शब्द आहे. मग असे क्रिया दाखविणारे शब्द कोणते आहेत जे की प्रत्यय नसलेले, त्याच्यामध्ये बघा जसं की कर, ऊठ, बस, हस अशा पद्धतीचे जे ॲक्शन दाखविणारे आहेत, क्रिया दाखविणारे आहेत, पण हे शब्द कसे आहेत, मूळ शब्द आहेत. का मूळ शब्द आहेत, कारण त्याच्यामध्ये कस कसल्याही प्रकारचा या ठिकाणी प्रत्यय लागलेला नाही आहे, म्हणून हे मूळ शब्द आहेत. या मूळ शब्दाला संस्कृतमध्ये धातू असे म्हणतात. मग या धातूला धातू साधित बनण्यासाठी नेमकी प्रोसेस काय आहे, प्रत्यय आहेत पण ते प्रत्यय कशा पद्धतीने लागतात आणि त्याला धातू साधितच का म्हणतात, तर ते पाहूया. बघा धातू धातूपासून जे धातू साधित बनतं त्याच्यासाठीची प्रोसेस काय आहे मग, की धातूला विविध प्रत्यय लागतात आणि विविध प्रत्यय लागून काय होत असतं, क्रिया अपूर्ण राहत असते. मग जेव्हा असे क्रिया अपूर्ण दाखविणाऱ्या शब्दांना धातू साधित असे म्हणतात. कळालं? आता हा फॉर एक्झाम्पल कर हा शब्द आहे, तर या कर शब्दाला हे काय, कर शब्द हा काय आहे, एक क्रिया दाखविणारा शब्द आहे. मग धातूला म्हणजेच तो काय आहे, मूळ धातू आहे. मग असं धातूला विविध प्रत्यय लागून म्हणजे धातूला विविध प्रत्यय लागतात. आता याला आपण प्रत्यय लावून बघू, कोणता प्रत्यय, ताना प्रत्यय लावा किंवा ऊन प्रत्यय लावा, ओके, किंवा हां, किंवा हे नारा प्रत्यय लावा. तर जेव्हा अशा पद्धतीनं आपण या मूळ धातूला जेव्हा प्रत्यय लावू तर त्यानंतर त्याचा जो फॉर्म तयार होणार आहे तो कसा बनणार आहे? क्रिया अपूर्ण दाखविण्याचा फॉर्म तयार होणार आहे. कशा पद्धतीनं? तर बघा आता फॉर एक्झाम्पल हे लावू, करताना. दुसरं बघा क रू न, आणि तिसरं करणारा. तर हे तिन्ही फॉर्म तुम्ही पहा, तिन्ही रचना कशा आहेत. जेव्हा हे आपण प्रत्यय लावले या धातूला, प्रत्यय लावत असताना ही जी रचना तयार झाली, जी ह्या धातूची रचना तयार झाली ही कशा पद्धतीने आहे, ती पूर्ण आहे का? मग बघा जसं की करताना, करून, करणारा, तर ही जी रचना आहे, फॉर्म आहे शब्दाचा, हा फॉर्म काय करत आहे, क्रिया पूर्ण दाखवीत नाही आहे. मग क्रिया पूर्ण दाखवीत नाही आहे म्हणून ती क्रिया कशा आहेत, अपूर्ण आहेत. म्हणून जेव्हा असे प्रत्यय लागूनही, मूळ धातूला असे विविध प्रत्यय लागूनही काय होणार आहे त्याचं, ती क्रिया अपूर्ण राहणार आहे. मग ती अपूर्ण राहण्याच्या प्रोसेसमध्ये जी शब्दरचना तयार होत असते त्याला म्हणायचं धातू साधित. कळालं? मग या धातू साधितलाच काय म्हणायचं, कृदंत म्हणायचं. कृदंत. आता कृदंत अशा पद्धतीनेही लिहितात आणि अशा पद्धतीनेही लिहितात. नचं जी रचना आहे ते नळाचं न या फॉर्ममध्ये सुद्धा लिहितात आणि अनुस्वाराच्या स्वरूपामध्ये सुद्धा लिहितात, दोन्हीही बरोबर आहे. ओके, या धातू साधितालाच काय म्हणायचं, कृदंत म्हणतात. ओके, मग हे कृदंत ही नेमकं काय आहे? तर कृत हा शब्द आहे हे माहीत आहे. कृत म्हणजे काय, करणे, क्रिया करणे एक प्रकारची. मग हे कृत आहे, मग जिथं हे कृत म्हणजे करणे, क्रिया अशा पद्धतीनं जेव्हा ती एक रचना दाखवत आहे, एक फॉर्म दाखवत आहे, तर काय आहे ते क्रिया दाखविणारे प्रत्यय असतात. जे क्रिया दाखविणारे प्रत्यय असतात त्याला काय म्हणायचं, कृतप्रत्यय. कृत म्हणजे काय, करणे किंवा क्रिया. ओके, मग हे जे कृतप्रत्यय आहे जे काय करताय, धातूंना जोडल्या जाणाऱ्या प्रत्ययांना संस्कृतमध्ये कृतप्रत्यय असे म्हणतात. हो बघा, धातूंना जोडल्या जाणाऱ्या प्रत्ययांना संस्कृतमध्ये कृतप्रत्यय असे म्हणतात आणि याच बेसिसवर त्याला कृदंत म्हणतात आणि याच कृदंतला काय म्हणतात, धातुसाधित असे म्हणतात आपल्या मराठी व्याकरणामध्ये. म्हणजेच या धातूला हे जे प्रत्यय आहेत ही प्रत्यय कशी आहेत, मग ही ताना, ऊन, नारा ही प्रत्यय कशी आहेत, ही कृतप्रत्यय आहेत. हे जे कृतप्रत्यय आहेत ही संस्कृतमध्ये त्याला कृतप्रत्यय असे म्हणतात. ओके, इथपर्यंत सर्वांना समजलंय? ओके, तर बघा आता या आता हे जे पॉईंट्स आपण जे पाहिले, धातू, धातू साधित, कृतप्रत्यय, तर हे जे आपण जे एवढ्या रचना बघितल्या, एवढ्या व्याख्या बघितल्या, तर याला आता आपण उदाहरणामध्ये समजून घेऊ. मग यावरूनच आपण जे मी तुम्हाला एक मेन पॉईंट सांगितला होता की संगत गुणीचा, तर हा संगत गुणीचा फॉर्म तुम्हाला या उदाहरणामधून अजून चांगल्या प्रकारे समजून येईल. ओके, आता यामध्ये एक कन्सेप्ट आहे, एक धातू आहे आणि धातूपासून त्याला धातू साधित बनायचं आहे, म्हणजे कृदंत बनायचं आहे. आणि त्या धातू साधितालाच जर आपण त्याच्या प्रो त्या धातू साधितामध्ये जर आपण प्रोसेस केली एक विशिष्ट, तर तीच प्रोसेस त्याला काय करत असते, क्रियापद बनवत असते. कशा पद्धतीनं ते पाहूया. बघा, पहिलं एक्झाम्पल आहे, हे आहे धातू, हे आहे धातू साधिताचा रो आणि हे आहे क्रियापदाचा रो. ओके, I hope तुम्हाला दिसत आहे ना. हम्म. तर बघा, पहिला धातू बघू. उदाहरणार्थ हस. हस हा एक मूळ शब्द आहे, प्रत्ययरहित मूळ शब्द आहे, म्हणून तो धातू आहे. ओके, मग अशा धातूला धातू साधित बनण्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, तर त्याला विविध प्रत्यय लावायचे आहेत. ती प्रत्यय अशी लावायची आहेत की त्याने क्रिया अपूर्ण बनणार आहे. मग प्रत्यय लावले, हसणारा, हसून, हसताना. कोणते प्रत्यय लावले? नारा, ऊन आणि ताना, हे प्रत्यय लावले या मूळ धातूला. ओके, मग मूळ धातूला प्रत्यय लावून काय केलं, त्याचा फॉर्म आपण त्याची क्रिया अपूर्ण दाखवली, मग ते झालं धातू साधित. अपूर्ण दाखवली कसं झालं, हसणारा, हसून, हसताना. तर या प्रोसेसमध्ये ही जी क्रिया आहे ती पूर्ण होत आहे का, तर नाही आहे. प्रत्यय लागूनही धातू पूर्ण, प्रत्यय लागूनही धातू पूर्ण झाला का, धातूची क्रिया आहे ती पूर्ण झाली का, तर नाही. म्हणून ते धातू साधित आहे, म्हणून ते कृदंत आहे. ओके, मग याच धातू साधिताला, कृदंताला क्रियापद बनायचं आहे. मग त्याला क्रियापद बनत असताना त्याच्यामध्ये असा कोणता बदल करायचा की त्याला क्रियापद बनायचं आहे. मग त्याला बघा, एक मेन पॉईंट लक्षात घ्या, धातुसाधित म्हणण्यास एक क्रिया आहे ती धातुसाधित बनते, त्याचा जो मेन पॉईंट आहे तो काय आहे, कारण ती अपूर्ण आहे. मग जो क्रियापद आहे तो क्रियापद कसा आहे, पूर्ण की अपूर्ण? बघा या ठिकाणी उदाहरण बघा, हसतो, हसला, हसले. बघा या ठिकाणी जे प्रत्यय लागले कोणकोणते, तो, ला आणि ले. मग हे प्रत्यय लागूनही काय झालेलं आहे? क्रिया काय झाली? पूर्ण झाली. बघा, प्रत्यय तेच लावले नाही आपण, प्रत्यय दुसरे लावले. ओके, म्हणजे प्रत्यय असे लावले की क्रिया पूर्ण झाली, ॲक्शन is done. Okay, धातू आहे आणि अशा धातूला आपण प्रत्यय लावले आणि त्या प्रत्ययातून ती क्रिया पूर्ण झाल्याची जिथे संकल्पना असते तिथे असतं क्रियापद. ओके, आता समजलं तुम्हाला की एका धातू साधितापासून क्रियापदाचा प्रवास करण्यासाठी त्याला नेमकी रचना कशी पाहिजे आहे ते. ओके, दुसरं उदाहरण पाहूया. ठीक आहे, दुसरं उदाहरण आहे धातू आहे दुसरा कर. कर हा धातू आहे. कर धातूला धातू साधित बनायचा आहे तर प्रोसेस करायची, प्रोसेस फॉलो करावी लागणार आपल्याला की आपल्याला कृतप्रत्यय जोडावे लागतील त्याला. मग कृतप्रत्यय जोडून काय प्र कृतप्रत्यय जोडली नारा ऊन करताना, मग करणारा करून करताना. जेव्हा धातूला काय केलं, प्रत्यय जोडली आणि धातूला प्रत्यय जोडूनही ती क्रिया काय झाली, अपूर्ण दिसत आहे, अपूर्ण राहत आहे. मग जेव्हा धातूला प्रत्यय लागूनही क्रिया ही अपूर्ण दाखवली जाते तेव्हा तिथे काय असतं, धातू साधित असतं. धातू साधितालाच कृदंत म्हणतात. ओके, मग या धातू साधिताला जर आपण क्रियापदामध्ये जर त्याचा बदल करायचा असेल तर त्याच्यामध्ये नेमकी प्रोसेस काय असते, तर तोच धातू घ्या, त्याच धातूला अशी प्रत्यय लावा जी प्रत्यय काय करत आहेत, क्रिया पूर्ण करत आहेत. प्रत्यय लावला करतो किंवा करते, केला किंवा केले. ओके, म्हणजेच क्रियापद करत असतानाही आपण धातूला क्रिया सॉरी क्रियापदामध्ये जेव्हा रूपांतर केलं त्याच धातूला, तेव्हा प्रोसेस काय झाली, प्रत्यय तर लावले आपण, पण ते धातू धातूला जेव्हा प्रत्यय लावले तेव्हा ते प्रत्यय लावल्यानंतर त्या धातूचं जे स्वरूप आहे ते पूर्ण झालं, म्हणजे ती क्रिया पूर्ण झाली. आणि ज्या वेळेस अशा धातूला, अशा मूळ शब्दाला जेव्हा प्रत्यय लावत असतो त्याच्यानंतर ती क्रिया ही पूर्ण झालेली असते, त्यावेळेस ते काय असतं, क्रियापद असतं. ओके, म्हणजेच बघा इथे प्रत्यय लागून इथली संगत थोडी वाईट होती, ते पूर्ण केली का त्यानं क्रियेला, नाही केली. इथली संगत जरा बरी होती, चांगली होती, त्याच्यामुळे त्यानं काय केलं, क्रियेला पूर्ण केलं. म्हणून जे संगत गुण आहे तो संगत गुण आपल्याला अपूर्ण करतो किंवा आपल्याला पूर्ण करतो. हेच ह्या धातू साधित आणि क्रियापदावरून आपल्याला समजतं. ओके, संगत गुणची कन्सेप्ट आहे जी की आपल्याला पूर्ण अपूर्ण बनवते, ती याला लावून परफेक्ट बसत आहे. ओके, I hope तुम्हाला हे पॉईंट क्लिअर झाले की धातू, धातूपासून धातू साधित बनलं, धातूलाच धातू साधितालाच कृदंत म्हणतात. आणि कृदंतमध्ये काय असतं, कृतप्रत्यय असतात. हे कृतप्रत्ययावरून काय ठरत असतं की धातूला जेव्हा अशी कृतप्रत्यय लावली जातात त्याच्यापासून धातू साधित बनतं. धातू साधित बनण्यासाठी धातूला प्रत्यय लागून क्रिया ही अपूर्ण असते, त्यावेळेस ते धातू साधित असतं. पण तेच जर धातू आपण धातूला प्रत्यय लावून जर तेव्हा ती क्रिया जर पूर्ण होत असेल तेव्हा त्या क्रियेला पूर्ण होण्यामध्ये काय असतं, ते क्रियापद तयार करत असतं. ही होती या धातू आणि धातू साधित क्रियापदाची जो बेसिक फॉर्म होता तो हा होता. ओके, I hope तुम्हाला हा फॉर्म समजलेला आहे. तरीही यामध्ये काही डाऊट असेल, यामध्ये काही कन्सेप्ट एखादी राहून गेली असेल किंवा माझ्या बोलण्याच्या ओघातून काही चुकीचं माहिती कलेक्ट झाली असेल तर प्लीज तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. आणि हो, आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.